सत्ताधारी आमदारांना 40 कोटीपेक्षा जास्तीचा निधी त्यांना दिला गेला आहे. मात्र काँग्रेसचे नेते असे आरोप करतात की आम्हाला एक रुपयासुद्धा दिला गेला नाही. ठाकरे गटाला किती निधी मिळाला आहे की ठाकरे गटाची देखील तीच परिस्थिती आहे?
नाही ना, आम्हाला देखील एक रुपयाचा निधी ना नगरविकास खात्याकडनं मिळाला आहे, ना पर्यावरणमधनं मिळाला आहे, ना अजून कुठल्या यांच्याकडनं देण्यात आलेला आहे. आणि आत्ताच नव्हे, गेल्या ज्यावेळी अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर देखील माझ्या माहितीप्रमाणे मुंबई महानगरपालिकेचा निधी, मुंबई महानगरपालिकेचा, सरकारचा नाही, आयुक्तांचं आम्हाला एक पत्र आलं होतं. या पत्रामध्ये त्यांनी तुमच्या प्रभागामध्ये जी नागरी सुविधांची कामं आहेत ते आपण आम्हाला प्रस्ताव द्यावेत. मी प्रत्येक प्रभागातले प्रस्ताव सादर केले, ते पालकमंत्र्यांना पाठवले. पालकमंत्र्यांना दोनदा भेटलो, कारण पालकमंत्र्यांची शिफारस त्याला आवश्यक आहे असं आयुक्तांच्या पत्रात होतं. आम्ही नंतर आयुक्तांना भेटलो. त्या भारतीय जनता पक्ष आणि जे फुटून गेलेले मिंदे गटातले आमदार आहेत त्यांना 35-35 कोटी रुपये मुंबई महानगरपालिकेचा निधी दिला, सरकारी तिजोरीतनं दिलेला नाही. हा मुंबई महानगरपालिकेचा निधी हा मुंबईकरांच्या श्रमातना जमा झालेला आहे, कष्टातना जमा झालेला आहे, त्यांनी दिलेल्या करातना जमा झालेला आहे. त्याची अक्षरशः उधळण केली जाते आहे. मग मी प्रश्न असा उपस्थित केला की बाबा, त्या भारतीय जनता पक्ष आणि मिंदे गटातल्या आमदारांच्या मतदारसंघामध्ये नागरिक राहतात, लोक राहतात, मग आमच्या ह्याच्यामध्ये काय गुरं राहतात का? जे सरकार शपथ घेऊन सत्तेवर येते, मग ते कोणाचंही सरकार असेल, त्याची महाराष्ट्रातल्या सर्व जनतेच्या सोबत समान न्याय करण्याची त्याची जबाबदारी असते, तशी त्यांनी शपथ घेतलेली.
बरोबर. तुम्ही कोर्टात जाणार आहात या विरोधात की तुम्ही मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहात?
<clears throat> आम्ही कोर्टाची नाही ना, मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन आम्ही घेणार नाही आहोत, कारण ते पालत्या घड्यावरती पाणी आहे, तिथे काय सांगून उपयोग नाही.
ज्या
आम्ही मात्र कोर्टात जातो आहे, कारण ते 35 कोटी रुपये जे दिले गेले त्या पद्धतीनेच आम्हाला देखील निधी वर्ग करायला पाहिजे, कारण आमच्या मतदारसंघातल्या नागरिकांना नागरी सुविधांपासून वंचित ठेवण्याचा तुम्हाला अधिकार नाही.
सत्ताधाऱ्यांच्या आमदारांचं असं म्हणणं आहे की पुरवणी मागण्याच्या माध्यमातून आम्हाला 40-40 कोटी दिले गेले आहेत, काहींना त्यापेक्षा जास्त देखील देण्यात आलेत. तुम्हाला एकही रुपया दिला गेला नाही का?
आम्हाला एकही रुपया आजतागायत दिला गेलेला नाही. आता ते 40 कोटी काय, 70 कोटी काय, 80 कोटी काय, सध्या त्यांच्या अवतीभोवती खोके फिरतायत सगळे, समजलं का? पण आम्हाला एकही रुपया निधी आतापर्यंत दिलेला नाही. बघू, आम्ही कोर्टात जाऊ. सोमवार, मंगळवार, बुधवार 3 दिवस अधिवेशन आहे, अधिवेशनमध्ये उपस्थित करू मुद्दा.
परंतु मला असं वाटते की कोर्टाशिवाय पर्याय नाही. आम्ही नक्कीच न्यायालयामध्ये जाऊ.
नक्कीच सर, धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर हे होते आपल्यासोबत ठाकरे गटाचे आमदार अजय चौधरी. आपण त्यांच्याशी दोन विषयांवरती खरं तर सविस्तरपणे बातचीत केलेली आहे. एकतर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना सुप्रीम कोर्टाने 10 जानेवारीपर्यंत आमदार अपात्रतेप्रकरणी निर्णय घेण्यासाठी त्यांना मुदत दिलेली आहे, कारण त्यांनी काल एक ॲप्लिकेशन दाखल केलेलं होतं आणि त्यांचं ॲप्लिकेशन ॲक्सेप्ट करून त्यांना मुदत वाढवण्यात आलेली आहे. त्याचसोबत निधी संदर्भात देखील आपण अजय चौधरी यांच्याशी बातचीत केली आणि त्यांचं असं म्हणणं आहे की ठाकरे गटाच्या आमदाराला एक रुपयासुद्धा निधी देण्यात आलेला नाही. जे सत्ताधारी आमदार आहेत त्यांना मात्र भरघोस निधी देण्यात आलेला आहे, मात्र विरोधकांना एक रुपयासुद्धा निधी देण्यात आलेला नाही, अशी तक्रार जी आहे ती काँग्रेसच्या देखील नेत्यांनी केली. आता ठाकरे गटाच्या नेत्यांनी देखील हात सूर लावलेला आहे आणि याच्या विरोधामध्ये आम्ही कोर्टात जाऊ असा इशारासुद्धा अजय चौधरी यांनी दिलेला आहे. सीमा आढे, Lokmat डिजिटल, नागपूर.